पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष, त्याचबरोबर खेड तालुक्याच्या राजकारणामध्ये एक मोलाची आणि महत्त्वाची भूमिका आमच्या कराळे परिवारातून बजावणारे सन्माननीय सुदामराव कराळे पाटील यांच्या सुनबाई अर्थात प्राची, त्याचबरोबर वाघोली परिसरामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा व्यवसाय करणारे सन्माननीय राजेंद्र डोंगरे साहेब यांच्या कन्या आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या सर्वांचे लाडके बंधू अर्थात अक्षय सुदामराव कराळे पाटील यांच्या सौभाग्यवती प्राचीताई हिचा डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम आज सुंदर अशा मंगल वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे, डोंगरे परिवारावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. या सुंदर अशा आनंददायी सोहळ्यामध्ये या प्राचीला, आमच्या अक्षयला, त्याचबरोबर आमच्या प्राचीला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. आमच्या दोन्ही परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. खरं तर विवाहित स्त्रीच्या आयुष्यामध्ये आई होणं हा एक अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा प्रसंग असतो. लग्न झाल्यानंतर चाहूल लागते ती बाळ होण्याची, आणि आजचा हा डोहाळे जेवणाचा प्रसंग आनंदाचा प्रसंग, आणि या कार्यक्रमामध्ये या दोघांनाही शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. मी कराळे पाटील परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर डोंगरे पाटील परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांच्या वतीनं या दोघांनाही या आनंदाच्या सोहळ्याच्या प्रसंगाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. त्याचबरोबर हा जरी आनंदाचा सोहळा असला तरी सुद्धा एक जबाबदारीच्या प्रसंगामध्ये असेल किंवा जबाबदारीच्या आयुष्यामध्ये असेल, या दोघांचं या ठिकाणी पदार्पण होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं काही दिवसानंतर या दोघांच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा आणि चैतन्याचा दिवस उगवणार आहे. अर्थातच त्यांना बाळ होणार आहे. अर्थात ती मुलगी असेल, मुलगा असेल, या ठिकाणी जरी बर्फी निघाली असेल तरी आईंना असं वाटत असतं किंवा सासूबाईंना असं वाटत असतं की मुलगा व्हावा आणि आजोबांना असं वाटत असतं की मुलगी व्हावी, परंतु जे काय होणार आहे ते नक्कीच आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये चैतन्याच्या आणि सुंदर अशा लहरी घेऊन यावं अशा मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी प्राची आणि आमचा अक्षय असेल, एक जबाबदारीच्या आयुष्यामध्ये त्या इथून पुढे पदार्पण करणार आहे. इथून पाठीमागचा काळ वेगळा होता, आनंदामध्ये.